स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आणि आसपासच्या परिसरात नागरिकांना इंदिरा गांधी रुग्णालयाचा एक मोठा आधार आहे. पण सध्या हॉस्पिटल काही दिवसांपूर्वी चांगल्या ताकदीनं सुरू झाले आणि आता पुन्हा डॉक्टर नसल्यामुळं, रुग्णांवर उपचार होत नसल्यामुळं रुग्णांचे हाल होऊ लागलेत. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकार होतोय. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. परराज्यातून नागरिक पोट भरण्यासाठी शहरात मोठ्या प्रमाणात येत असतात. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सर्वसामान्य नागरिकांना मोफत उपचार व्हावेत यासाठी राज्य सरकारकडून हे रुग्णालय सुरू करण्यात आलं आणि या रुग्णालयामध्ये गोरगरीब नागरिक उपचार घेत आहेत. पण गेल्या काही दिवसांपासून या रुग्णालयामध्ये डॉक्टरची कमतरता असल्यामुळं रुग्णांचे हाल होऊ लागले आहेत. आहे त्या डॉक्टरांवर सध्या मोठा ताण पडू लागलाय. त्यामुळं डॉक्टर आणि रुग्णांमध्ये वादावादीचेही प्रकार घडत आहेत. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये हा सगळा प्रकार होऊ लागलाय, तर इतर जिल्ह्यांमध्ये काय होत असेल असा सवाल रुग्णांनी विचारलाय. गेल्या काही दिवसांपासून ऑर्थोपेडिक आणि गायनोकोलॉजिस्ट डॉक्टरांची कमतरता आहे. रुग्णालयातल्या काही डॉक्टरांना कमी करण्यात आले तर काहींची बदली झाली आहे. त्यामुळे रुग्णालयामध्ये डॉक्टर्सची कमतरता भासू लागली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, राहुल आवाडे यांनी इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये बैठक घेऊन आणि पाहणी करून हे रुग्णालय पूर्ण ताकदीनं सुरू केलं जाईल, या ठिकाणी सर्व रुग्णांवर उपचार आणि शस्त्रक्रिया केल्या जातील आणि तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. पण ही सर्व आश्वासनं हवेतच विरली आहेत. त्यामुळं या बैठकीला महत्त्व आहे की नाही असा सवाल उमटत आहे. एकीकडं ICU, CT scan, X-ray विभाग यासारख्या अत्याधुनिक सुविधा सुरू केल्या आहेत. तसंच संपूर्ण रुग्णालय CCTVच्या छायेखाली आणलं आहे. पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. पण हे सगळं करत असताना रुग्णालयात उपचारच जर मिळत नसतील, डॉक्टरच नसतील, तर हे सर्व काय उपयोगाचं? या सुविधा कुणासाठी? त्यामुळं रुग्णालयामध्ये डॉक्टरांची नेमणूक करून सर्व उपचार सुरू करावेत अशी मागणी रुग्णांनी केली आहे. त्यामुळं आरोग्यमंत्री, खासदार, आमदार आणि स्थानिक नेत्यांनी रुग्णालयाकडे लक्ष देऊन रुग्णालय चांगल्या क्षमतेनं सुरू करावं अशी मागणी रुग्णांमधून होऊ लागली आहे.